व्हॉईस ऑफ मीडियाच्या आंदोलनाने जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणला. मागण्यांसाठी पत्रकारांचे धरणे, अन्यथा दहा जुलैला मंत्रालयासमोर आंदोलन. बुलडाणा पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी व्हॉईस ऑफ मीडिया ही संघटना जगभरात कार्यरत आहे. व्यवस्थेचे लक्ष वेधून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारांची लेखणी झिजते. परंतु असे असताना स्वतः पत्रकारच विविध समस्यांच्या काळोखात सापडतात. अजूनही शासन दरबारी संपूर्ण राज्यातील पत्रकारांच्या मागण्या प्रलंबित आहेत. याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा व्हॉईस ऑफ मीडियाने आज चार जुलै गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. पत्रकारांच्या मागण्या पूर्ण करा अन्यथा खुर्च्या खाली करा यासह विविध घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला. प्रलंबित मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांना निवेदन देण्यात आले.
राज्यातील पत्रकारांसाठी लढणारी देशातील किंवा जगातील एकमेव सर्वात मोठी संघटना असलेल्या व्हॉईस ऑफ मिडीयाच्या वतीने सातत्याने पत्रकारांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात आंदोलने केली जातात, परंतु शासनाच्या वतीने काही मागण्यांची दखल घेतली जाते, काही मागण्यांची घेतली जात नाही. परंतु आता पुन्हा एकदा नव्याने काही मागण्या व्हॉईस ऑफ मिडीयाच्या वतीने करण्यात येत आहेत. त्यामध्ये लहान वृत्तपत्र असतील, साप्ताहिक असतील, मोठे वृत्तपत्र असतील आणि पत्रकारांच्या वैयक्तिक समस्या असतील, या संदर्भात मागण्यांचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि या निवेदनावर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो आणि वरिष्ठ स्तरावरून त्याच्यावर कारवाई करतो या संदर्भात आश्वासन दिलेलं आहे. आज व्हॉईस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी या ठिकाणी हजर आहे आणि या सर्वांनी मिळून हे निवेदन शासनाकडे पाठवण्यासाठी दिलेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने शासनाने कारवाई करावी कार्यवाही करावी आणि पत्रकारांच्या मागण्यांना जास्तीत जास्त प्रमाणात न्याय देऊन लवकरात लवकर सोडवाव्यात ही मागणी शासनाकडे आहे. आज पत्रकार मोठ्या प्रमाणावर धावपळ करतो, दिवसभर ऊन असो, वारा असो, पाऊस असो, सातत्याने काम करत असतो, परंतु वैयक्तिक जीवनामध्ये त्याच्या अनेक अडचणी असतात. त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने या मागण्या शासनाकडे करण्यात आलेल्या आहेत. शासनाने तातडीने या मागण्यांवर कार्यवाही करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज आम्ही व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं जिल्ह्यातल्या पत्रकारांनी धरणे आंदोलन केलं. पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्यांना विनंती केली तुम्ही या मागण्यांचा पाठपुरावा शासन दरबारी करावा. येत्या दहा जुलैपर्यंत जर शासनाने आम्ही केलेल्या मागण्यासंदर्भात निर्णय घेतला नाही, ठोस आश्वासन आम्हाला दिलं नाही, ठोस शब्द दिला नाही, तर दहा जूनला राज्यातले सगळे पत्रकार हे मंत्रालयासमोर दहा जुलैला दहा जुलैला राज्यातले सगळे पत्रकार व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहे.